नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा नव्याने video घेऊन आलेली आहे आणि आजचा video कसे रिलेटेड आहे तुम्हाला माहीत आहे. आपल्या चॅनलवरती digital रिलेटेड video टाकत असतो, पण बघा digital च्या माध्यमातून आपण जर सपोज Instagram Facebook ला आपण तीच video टाकतो, तेच video जर आपण YouTube ला टाकलं तर काय होणार बरं? काही आपली नुकसान होणार आहे का? त्याच्यामधून आपल्याला काही रिस्पॉन्स मिळेल का नाही? असे एक ना अनेक प्रश्न असतात की ते तुमच्या डोक्यामध्ये घोळ करून बसलेले असतात. तर बरोबर आहे मित्रांनो, घोळ होणं आणि आपण विचार करणं हे साहजिकच आहे. पण तुम्हाला मी थोडक्यात समजून सांगते की ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करणं सोडा आणि तुम्ही YouTube ला सुद्धा तुम्ही तुमचा चॅनल ओपन करा, त्याच्यामधून सुद्धा खूप चांगले व्ह्यूज, चांगला रीच आणि चांगली चांगली लोकं आपल्याला मिळतात. तर YouTube च्या माध्यमातून सुद्धा तुम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकता. ते कसं, तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. आता मला सांगा की मी रोज तुमच्यासमोर रोज काही ना काहीतरी नवीन नवीन video टाकत असते, तर आपला परिचय आहे का? नाही, तुम्ही मला YouTube च्या माध्यमातूनच ओळखता. मग असंच आहे, ज्यावेळेस आपण आपले video टाकू ना त्यावेळेस कोणी ना कोणीतरी आपल्याला ओळखायला सुरुवात होईल. आणि खूप जणांचा प्रश्न असाच असतो की व्ह्यूज कमी येतात, तर बरोबर आहे, YouTube चे अल्गोरिदमच तसे आहे. जसे आपण video टाकत टाकत जातो ना तसे तसे आपले व्ह्यूज वाढत जातात. त्याच्यामुळे हा नाही विचार करायचा की हा video मी टाकला, 5च लोकांनी बघितला, 4च लोकांनी बघितला किंवा कोणी बघितलाच नाही किंवा 10 जणांकडे गेला, तर हा विचार नाही करायचा. तर आपण विचार असाच करायचा की जेणेकरून आपण YouTube ला video टाकला तर त्याच्या माध्यमातून आपल्याला काय फायदा होईल आणि आपण लोकांपर्यंत कसं घेऊन जाऊ. तर अशा पद्धतीने आपण ते video अपलोड करत राहायचे. तर 10 video, 20 video, 30 video, जसे जसे आपले video वाढत वाढत जातात ना तसं तसे आपले रीच वाढत जाते, म्हणजेच आपले व्ह्यूज वाढत जातात. आणि मग काय होतं माहिती आहे का, एक ना एक दिवस आपलाही सुद्धा चॅनल मॉनिटाईज होतो आणि आपल्याला सुद्धा खूप चांगला रिस्पॉन्स मिळतो. मग हाच रिस्पॉन्स मिळण्यासाठी आपल्याला खूप खटपट करावी लागते, खूप मेहनत करावी लागते. कोणतीही गोष्ट करायला गेलं ना तर एवढ्या आसानीशी मिळत नाही. तुम्ही कुठलाही व्यवसाय करा, तुम्ही online करा, पार्ट टाईम करा, फुल टाईम करा, Instagram, Facebook, YouTube कुठल्याही याच्यावरती तुम्ही व्यवसाय करायचं म्हटलं ना तर मेहनत ही आपल्याला करावीच लागते. बिना मेहनतीचं काहीच मिळत नाही. मग आपल्याला ह्या digital च्याच माध्यमातून लोकांपर्यंत गेलं पाहिजे, digital च्याच माध्यमातून आपण कुठेतरी आपली ओळख निर्माण केली पाहिजे. मग Instagram असो किंवा Facebook असो किंवा YouTube असो, असे एक ना अनेक प्रश्न असतात तुमच्या मनामध्ये. तुम्ही खूप सारा business करताय, चांगला business करताय, चांगल्या क्वालिटीचा करताय, पण त्या क्वालिटीला जर आपल्याला काही दर्जाच मिळत नसेल ना तर मग त्याचा काहीच उपयोग नाही मित्रांनो.
तर त्याच्यासाठीच आपण online आलं पाहिजे, online marketing केलं पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात, तरी विचार करण्याजोग्या गोष्टी आहेत. जर आपण त्याच्यावरती विचार करत असू, आपल्याला त्या गोष्टी माहिती असतील तरच आपण लोकांपर्यंत जाऊन स्वतःला कुठेतरी सिद्ध करत असतो. मित्रांनो बघा, आपल्याला ही digital marketing करणं ही काळाची गरज झालेली आहे. जर आपल्याला digital marketing येत असेल ना तर आपण खूप सारा व्यवसाय करू शकतो आणि जर आपल्याला digital marketing येत नसेल ना तर आपण तेवढ्यातली तेवढ्यातच खेळणार आहोत. मग मला सांगा की आपल्याला आपल्या जागेपुरतं राहण्यापेक्षा आपल्याला बाहेर जाणं जास्त महत्त्वाचं वाटतं की नाही? आपल्याला त्याच्यामधून जास्त फायदा होतो. आणि तुम्हाला सांगू का, जवळचे लोक कधीच साथ देत नाही. मी अगदी तर तुम्हाला ठणकावून सांगते, कधी म्हणजे नेहमीच आपला पायच खेचणार, ते कधीच पुढे जाऊन देणार नाही, हे मात्र नक्की. आणि हे प्रत्येकाच्या बाबतीत घडत असतं, माझ्याच नाही तर तुमच्यासुद्धा बाबतीत हेच घडलेलं आहे. आपण तो विचार नाही करायचा. नावं ठेवणाऱ्यांना ठेवू द्या. तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, निंदकाचे घर असावे शेजारी. तुकाराम महाराज नेहमीच सांगतात, निंदकाचे घर आपल्या शेजारी असावा, त्यांनी काही आपल्याला फरक पडणार नाही. कोणी निंदा कोणी वंदा, तुम्हाला जे बोलायचे ते बोला, पण आम्ही जे काम करणार ना ते करणार आणि आम्ही त्याच्यामध्ये सक्सेस होणार. जरी तुम्हाला घरच्यांनी विरोध केला ना तर त्यांना न जुमानता तुम्ही काही ना काहीतरी मार्ग काढायचा ना, आपली मंजिल मात्र शोधल्याशिवाय राहायची नाही. कारण मी सुद्धा तेच केलं. विरोध झाला याचा भाग नाही आहे, विरोध हे प्रत्येकालाच होत असतो. घरातून म्हणजे असं फुल सपोर्ट तर कोणालाच मिळत नाही. मग त्याच्यासाठी आपण तोच विचार करत बसायचा का? नाही बरं का, मी तरी तुम्हाला स्पष्ट स्पष्ट सांगते की आपण तोच विचार करत बसण्यापेक्षा आपण जर स्वतः कुठेतरी पुढे एक पाऊल पुढे टाकलं ना तर नक्कीच आपल्याला त्या पाऊलची किंमत मिळते म्हणजे मिळतेच. मग त्याच्यासाठी आपण गेलं पाहिजे आणि काहीतरी केलंच पाहिजे. काहीतरी केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि मग आपल्याला जर स्वतःला पर्याय काढायचा असेल, स्वतःला स्वतः सिद्ध व्हायचं असेल, लोकांपर्यंत जाऊन आपल्याला स्वतःचं marketing करायचं असेल तर आपल्याला हाच पर्याय आहे online. मग YouTube, Instagram, Facebook याच्यावरती जर आपण काम करत असेल ना तर आपल्याला ऑफलाईन मार्केटची गरज नाही. आपण online घर बसल्या सगळं काम करू शकतो. असं नाही की आपल्याला जागाच हवे, रेंटवरतीच घेतली पाहिजे आणि आपण हेच केलं पाहिजे आणि तेच केलं पाहिजे, असे एक ना अनेक प्रश्न असतात की ते आपण कुठेतरी थांबवले पाहिजे. मित्रांनो, आपल्याला स्वतःला कुठेतरी सिद्ध करण्यासाठी आणि आपला स्वतःचा ब्रँड बनवण्यासाठी आपण digital प्लॅटफॉर्मचा यूज केलंच पाहिजे. digital च्या माध्यमातून लोकांपर्यंत गेलं पाहिजे, स्वतःला कुठेतरी सिद्ध केलं पाहिजे मित्रांनो.
तर मित्रांनो बघा, तुम्हाला जर online digital प्लॅटफॉर्मवरती यायचं असेल, तुम्हाला जर video editing, graphic designing, digital marketing course करायचे असतील ना, तर आपल्याकडे सगळे कोर्स अवेलेबल आहे. आपल्या website च्या माध्यमातून सगळेच कोर्स तुम्हाला शिकवले जातील. मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा कॉल नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून नक्कीच माझ्यापर्यंत पोहोचू शकता आणि तुमच्या समस्या तुम्ही सोडू शकता. तुम्हाला जर काही business करावा असं वाटत असेल आणि कुठेतरी अडथळा येत असेल तर त्याच्यावरती सोल्युशन तुम्हाला नक्कीच दिलं जाईल. आणि हो मित्रांनो, तुम्हाला digital च्या प्लॅटफॉर्मवरती सुद्धा तुम्हाला स्वतः काहीतरी करता येईल याचं सुद्धा तुम्हाला सजेशन केलं जाईल. तर मग मित्रांनो, वाट कसली बघताय? आजच आपले कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. video पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.